जय भीम, जय महाराष्ट्र. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये सर्व जाती धर्मांसाठी एक ग्रंथ लिहिला आहे. तो ग्रंथ म्हणजे संविधान. आणि संविधानाच्या माध्यमातून आपल्याला चार स्तंभ दिले: प्रशासन, शासन, न्याय व्यवस्था, पत्रकारी. आणि आज ते चारही स्तंभ धोक्यामध्ये आहे, त्यांच्यावर दबाव तंत्र होत आहे. म्हणून या भारत देशामध्ये लोकशाही नव्हे तर हुकुमशाही चालू आहे. आणि ती हुकुमशाही घालवण्यासाठी आपल्याला 2024 मध्ये संविधानाला वाचवायचं आहे. सर्व जाती धर्मांनी जागृत राहिलं पाहिजे. आपल्याला समान हक्क दिलाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून आणि कुठेतरी हे संविधान धोक्यात दिसत आहे. म्हणून बांधवांनो, एक कवी बोलत आहे. निळीभिडी जंगल तुडवीत आलो, फोडून या ठाव. म्हणजे संविधानाच्या माध्यमातून आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा रथ दिलाय आणि तो तोडण्याचा प्रयत्न करत आहे जातीवादी. म्हणून बांधवांनो, जागृत राहावा. एक कवी काय बोलत आहे ते ऐकून घ्या. निळीभिडी जंगल तुडवीत आलो, फोडून या ठाव. रथ समतेचा असा नेला, सांभाळून न्या हो. रथ समतेचा असा नेला, सांभाळून न्या हो. कवी बोलत आहे, जो संविधानाचा रथ आहे तो आपल्याला सर्व भारत देशाच्या नागरिकांनी सांभाळून नेला पाहिजे. या भारत देशामध्ये सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली आहे. ती लोकशाही आपल्याला टिकवायची आहे बांधवांनो. जय भीम, जय महाराष्ट्र.